भाजपचं राहुल गांधींविरोधात आज राज्यभर आंदोलन बघायला मिळणार आहे. आरक्षणासंदर्भातील वक्तव्याच्या विरोधात भाजपचं आंदोलन सुरू झालंय.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी असं म्हटलं होतं, पंडित जवाहरलाल नेहरूंनी, की जातीच्या आधारावर जे आरक्षण आहे ते विकासाला अडथळा ठरतं. हे पंडित जवाहरलाल नेहरूंनी म्हटलं. राजीव गांधींनी तर असं म्हटलं की बुद्धिहीन लोकांना प्रोत्साहन देणे आहे आणि प्रोत्साहन देणार नाही, म्हणजे आरक्षण जे घेतात त्यांना बुद्धिहीन म्हणतात. हे विचार राजीव गांधीचे होते. आणि आता हे जे आहे महाशय, जे अमेरिकेत जाऊन भारताची बदनामी करतात, आर्थिक बदनामी करतात. संपूर्ण जगामध्ये आर्थिक मंदी आहे आणि आपला देश हा प्रचंड आर्थिक मजबूत आहे. अशा देशाची आर्थिक बदनामी करतात आणि आरक्षणावर त्यांच्या मनात जे आहे ते बोलून दाखवलं. त्यांच्या मनात आहे, त्यांचं सुप्त स्वप्न आहे की आरक्षण संपवायचं. एकीकडे माननीय प्रधानमंत्री Narendra Modi महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हातात घेऊन नतमस्तक होऊन भारताला विकसित भारत, जगातला सर्वोत्तम भारत करण्याकरता काम करताय. आणि हे आता अमेरिकेत जाऊन महाशय भारताला कमजोर करताय, आरक्षणाला कमजोर करताय. मी तर असं म्हणेल की या Maharashtra देशामध्ये राहुल गांधीच्या सभावर आरक्षण ज्या ज्या समाजाला आहे त्यांनी बहिष्कार टाकला पाहिजे. काँग्रेस पार्टीच्या नेत्यांनीही, मी तर विचार करत होतो की मल्लिकार्जुन खडगे हे खूप गोष्टी करतात आरक्षणावर, तर मल्लिकार्जुन खडगे यांनी राजीनामा का दिला नाही? मी राजीनामा मागतो अकोल्यातून. मल्लिकार्जुन खडगेंनी राजीनामा द्यावा. त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी आरक्षण रद्द करणार आहोत. काय म्हणणं आहे मल्लिकार्जुन खडगे तुमचं? काय म्हणणं आहे नाना पटोले, तुम्ही आरक्षणाच्या गोष्टी करता ओबीसी आरक्षणाच्या? नाना पटोले कुठे गेले? देणार राजीनामा अध्यक्षपदाचा? मल्लिकार्जुनजी तुम्ही राजीनामा देणार? तुम्ही आरक्षणाच्या गोष्टी करता, खोटं बोलता. लोकसभेत तुम्ही खोटं बोलले, संविधान बदलणार आहे खोटं बोलले मोदीजी. मोदीजीच्या नावाने तुम्ही खोटं बोलले की आरक्षण बदलणार आहे, म्हणजे संविधान बदलणार आहे. खरं तर काँग्रेस पार्टी आणि हे जे महाशय आहे राहुल गांधी यांचं सुप्त स्वप्न आम्ही कधी पूर्ण होऊ देणार नाही. हा संपूर्ण देश बहिष्कार करतोय राहुल गांधीवर, आज Maharashtra बहिष्कार करतो आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी राहुल गांधी येईल, ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी Maharashtra त आम्ही राहुल गांधीला प्रश्न विचारणार आहोत, त्यांच्या सभात जाऊन विचारणार आहोत, राहुल गांधीच्या मंचावर जाऊन विचारणार आहे आम्ही. पहिले ही भूमिका स्पष्ट करा.